की विविध जे समाज आहेत, म्हणजे आता समजा कुंभार समाज असेल तर त्याने आपल्या त्या वस्तू तिथे आणायच्या, त्या करताना कुंभारांनी बघावं, लोकांना प्रेरित करावं, अशा तऱ्हेचं ते होतं. त्याच्यानंतर ते ह्याचे खेळ होते, आपल्या कळसूत्री बाहुल्यांचे खेळ होते, राज्यपालांना दाखवले म्हणून यांच्या लक्षात असतील, पत्रकारांनी बघितले असतील, ते क-, खेळ करून दाखवले, ते धनगरांचे खेळ करून दाखवले होते.
कळसूत्री बाहुली.
ठीक आहे, एक चांगला उद्देश तो सरकारचा उद्देश होता, तो सरकारचा उद्देश तो चांगला उद्देश होता, बाजूला गेला आणि एका हॉटेलवाल्याला कॉन्ट्रॅक्ट देऊन सांगताना सांगायचं याला म्युन्सिपाल्टीला इन्कम मिळतो. अरे म्युन्सिपाल्टीला इन्कम मिळण्यासाठी कितीतरी चांगले अजून पर्याय असं आहेत, त्याचा उपयोग न करता ज्या पर्याय ज्या गोष्टीसाठी पैसे खर्च झाले ते अजूनपर्यंत तसंच पडले. मँगो टू टुरिझम हॉटेल बघा, ते टुरिझमसाठी काढलं होतं आणि केवढं चित्र दाखवलं होतं सतत. आपल्या त्यावेळेला तो नगराध्यक्ष असताना मी जर त्याला कधी भेटायला गेलो तर एका बाजूला गणपतीचा फोटो आणि एका बाजूला ते हॉटेलचं लावून ठेवलं होतं. एक मोठं स्वप्न मी साकार करतो म्हणजे टुरिझमना टुरिस्ट आकर्षित करणार. ते आता तुम्ही बघाल तर ते दिलं कोणाला तरी तिसऱ्याला चालवायला दिलेलं आहे. महिला उद्योगासाठी त्याने व ह्याच्यामध्ये वैश्यवाड्यामध्ये ते भेट काढलं होतं की महिलांना उद्योग देणार आणि त्याच्यातून महिलांना ट्रेनिंग मिळेल आणि त्याच्यातून त्यांनी उद्योग तिथे करावा, शिकावा, अशा तऱ्हेचं केंद्र काढलं. त्याला आता कुलूप ठोकलेलं आहे, ते ते काय सगळं बंद पडलेलं आहे. आमच्या सावंतवाडी पंचायत समितीची नवीन इमारत मंजूर झाली होती, कुठे झाली होती? शिरोडा नाक्यावर. या महाशयाने वाद निर्माण केला, शिरोडा नाको नको, लोकांना लांब पडतं, ह्याचं ऑफिस तिथे जवळ असल्यामुळे S T stand, S T स्टँडच्या जवळ असलेली भटवाडीतली जागा घेऊया आणि ती भटवाडीतली जागा आणि शिरोडा नाक्यावरची जागा असा वाद त्यांनी तिथे आमदार असल्यामुळे निर्माण केला. आणि तुम्ही बघा सगळीकडे पंचायत समितीची कार्यालय झाली आणि उद्घाटन झालेली आहे. कुडाळमध्ये झालेलं आहे, कणकवलीला झालेलं आहे, मालवणला झालेलं आहे, सगळीकडे उद्घाटन झाले. आमच्याकडे कुठेतरी एका खोपटात तो बिचारा बी डी ओ सारख्या क्लास वन अधिकारी बसतो, काय त्याचे मला सांगा तो कसा कारभार करणार, कारभार करू शकतात? अशा त्यांनी ते पंचायत समितीचे ते त्याची वाट लावून ठेवली. बांदा शहरातलं क्रीडा संकुल मंजूर, यांनी सगळा अभ्यास केलेला आहे. बाळा बा बांदा क्रीडा संकुल दहा एकर जमीन त्या गा ग्रामपंचायतीने लोकांच्याकडून मागून घेतली असेल किंवा काहीतरी करून आणि ठराव केला की इथे संकुल व्हावं, क्रीडा संकुल व्हावं. ते जमीन दिलेली मालकी ग्रामपंचायतीची असताना क्रीडा संकुल ते त्याने उभं क आणि खेळाच्या बाबतीमध्ये प्रोत्साहन देणार वगैरे सगळ्या गोष्टी हे लोक करतात आणि तिथे क्रीडा संकुल जे आहे ते तिथे कुठल्याही प्रकाराने होऊ शकलेलं नाही. आणि ते असंच म्हणजे मंत्री असून कित्येक गोष्टी आणि नवीन गोष्टी करत राहायच्या. आता तुम्हाला मी सांगतो, त्याच्याचबरोबर आता तुम्ही बघाल, कबराळदार गावकर प्रश्न जो आहे प्रलंबित आहे गेळेगावचा, ते जमिनीचं वाटप पूर्वीच्या सरकारने केलेलं होतं आणि त्या वाटपाप्रमाणे त्या शेतकऱ्यांना त्या जमिनी द्यायच्या अशा तऱ्हेचं धोरण होतं. परंतु ह्या महाशयाने परत तिथे बदल केला आणि ती सरकारच्या मालकीची करावी आणि ती सरकारच्या मालकीची करून टुरिझमला वेगळ्या तऱ्हेने मदत करणार होय म्हणून गेळे गावच्या लोकांनी त्याच्यावर बहिष्कार घातला. ही नामुष्की एखाद्या मंत्र्यावर यावी. मी खेडेगावात राहणारा माणूस आहे. खेडेगावामध्ये कधीच अशा तऱ्हेचे ठराव सहजासहजी होत नाहीत. त्याला गाव, गावकर, गावपण सगळं एक व्हावं लागतं. त्याच वेळेला सीताराम गावडेंना माहिती आहे, ज्या वेळेला सगळं गाव देव सगळं एक होणार त्यावेळेला लोक म्हणणार ह्याला घालवा, या गावात यायला देऊ नका. इथपर्यंत तू पाळी स्वतःवर आणून घेतोस म्हणजे किती कशा.
त्यांनी त्यांनी असा दावा केला की.